नमस्कार, मी मीना स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ओली हळद, आंबी हळद आणि आवळा याचे लोणचे बनवणार आहे. ओली हळद एक पाव घेतलेली आहे, आंबी हळद आणि आवळाही आपण 250 ग्रॅम म्हणजे एक एक पाव घेतलेले आहे. तिन्ही घटक समप्रमाणात घेतलेले आहे. तिन्ही घटक आपल्याला स्वच्छ पाण्याने सुरुवातीला धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर हे तिन्ही घटक आपल्याला एका सुती वस्त्राच्या साहाय्याने पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे आहे. कोरडे करून घेतल्यानंतर आपल्याला पिलरच्या साहाय्याने या पद्धतीने याची साल काढून घ्यायची आहे. ही ओली हळद आहे. या ओल्या हळदीचे लोणचे चवीला फार अप्रतिम लागते. नेहमीची जी आपण पिवळी हळद वापरतो ती पिवळी हळद या हळदीपासूनच बनली जाते. ही सेम त्याच पद्धतीने आपल्याला आंबी हळद म्हणजेच हिला पांढरी हळदीही म्हणतात, हिचीही साल या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायची आहे. तसे साधी हळद तर आपल्याला मार्केटमध्ये म्हणा किंवा आपल्या भागामध्ये मिळते, परंतु पांढरी हळद जरा दुर्मिळ असते. हिला पांढरी हळद किंवा आंबी हळद असेही म्हणतात. याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे आणि आवळ्याचे या पद्धतीने आपल्याला पीस कट करून घ्यायचे आहे. हवे तर तुम्ही छोटे छोटे कापही याचे करून घेतात. डिझाईन जशी आवळ्याची आहे त्या पद्धतीने मी याचे येथे काप करून घेतलेले आहे. याआधी आपण आवळ्याचे लोणच्याची रेसिपी टाकलेली आहे. आज आपण हे तिन्ही घटक एकत्र करून मिश्रित असे लोणचे बनवणार आहे. असं म्हणतात की सीजनेबल भाज्या ह्या आपण खाल्ल्या पाहिजे किंवा फ्रूट खाल्ले पाहिजे. हिवाळ्यामध्येच आपल्याला आंबी हळद, ओली हळद किंवा आवळा ही घटक फ्रेश भेटतात. हे तिन्ही घटक आपल्या आरोग्यासाठी बहुगुणी आहे. आंबी हळदीचे फायदे जर तुम्ही पाहिले तर याचे फायदे भरपूर आहे. आंबी हळद म्हणजे सफेद हळदीचे सेवन जर केले तर पोटातील गॅस पटकन कमी होतो. आंबी हळद खाल्ल्याने भूक वाढते. आंबी हळद खाल्ल्याने पोटातील किडे, पोट दुखणे तसेच अल्सरसारखे आजारही होत नाही. सफेद हळद अँटीऑक्सिडंट्स आहे. जर ताप आला असेल तर सफेद आंबी हळद लावली तर लगेच आराम मिळतो. शरीरावर इजा झाली असेल, मुक्का मार लागत असेल तेव्हा जर ही हळद उगळून लावली तर फायदेशीर ठरते. तसेच आंबी हळद स्किन प्रॉब्लेमवरही खूप फायदेशीर आहे. ॲलर्जी असो किंवा सूज आलेली असो त्यावरही लावली तर पटकन इफेक्ट आपल्याला दिसून येईल. ड्राय स्किनसाठीही उपयुक्त आहे. आपण येथे तिन्ही घटक या प्रकारे कट करून घेतलेले आहे. तुम्ही येथे हवे तसे कट करून घेऊ शकता. उभ्या स्लाइस केल्या तरी चालेल. आता हे लोणचे आपण मोहरीच्या तेलामध्ये बनवतोय. त्यासाठी मोहरीचे तेल हे कच्चे असते, त्यामुळे हे तेल पूर्णपणे आपल्याला उकळून घ्यायचे आहे. लोणच्यासाठी लागणारा मसालाही आपण घरच्या घरीच तयार करत आहोत. येथे 4 टीस्पून पिवळी मोहरी घेतलेली आहे. पिवळ्या मोहरीऐवजी तुम्ही काळी आपण रेग्युलर मोहरी वापरतो ती मोहरी घेतली तरी चालेल. त्यानंतर 2 टीस्पून बडीशेप, 1 टीस्पून मेथी बिया, हे सर्व घटक आपल्याला तव्यावरती मंद गॅसवरती 1 मिनिटभर हलकेसे भाजून घ्यायचे आहे. थोडेसे जिरे टाकणे ऑप्शनल आहे.
थोडेसे कलर बदलेपर्यंत आपण येथे हे भाजून घेतलेले आहे. भाजल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून हे बारीक करून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपल्या इथे तेलही छान गरम झालेले आहे. या कडकडीत तेलामध्ये आपल्याला साधी मोहरी 4 टीस्पून मी येथे टाकलेली आहे. गॅस बंद करा. यामध्येच 2 टीस्पून हिंग टाकायचा आहे. लसूण फोडणीत टाकला तरी चालेल. हा मसाला बनवणे अगदी सोपे आहे, एकदम पटकन बनतो आणि ते आपले पैसेही वाचतात. आता सर्व घटक आपल्याला इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही कलर पाहाल, आंबी हळद, ओली हळद आणि आवळा. आता आवळा खाण्याचे फायदे तुम्हाला तर माहीतच आहे. तसेच हळदीला तर आपल्याकडे अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही एक औषधी वनस्पती म्हणूनच आपण येथे हिचा वापर करतो. मिक्सरमधून बारीक करून घेतलेला जो मसाला आहे तो मसाला आपण ओबडधोबडच बारीक करून घेतलेला आहे, जास्त बारीक करायचा नाही. त्यानंतर यामध्ये आपल्याला इथे मीठ लागणार आहे, लाल तिखट चवीपुरते म्हणजे अंदाजे मी येथे 6 टीस्पून मीठ टाकलेले आहे आणि 4 टीस्पून लाल तिखट टाकलेले आहे. लोणच्याच्या क्वांटिटीनुसार तुम्ही येथे हळद मिठाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर 2 लिंबाचा रस येथे काढून घेतलेला आहे आणि हा रस आपल्याला गाळूनच टाकायचा आहे. जर बिया जर त्यात गेल्या तर त्या चवीला कडू लागतात. आंबे हळदीचे अजून जर फायदे पाहिले तर ही ब्लड शुगर लेवल कंट्रोल करते. तसेच महिलांसाठी तर ही रामबाण उपयोगी आहे. मासिक पाळी वेळेवर येत नसेल तसेच या काळात जास्त त्रास होत असेल तर आंबी हळद खावी. लसूण मी वरूनच टाकलेला आहे, हवं तर तुम्ही फोडणीमध्येही टाकू शकता. आता फोडणी पूर्ण थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे. कडकडीत फोडणी जर आपण यामध्ये टाकली तर आपले आवळा पटकन लूज पडतो. आंबी हळद आणि ओली हळद बऱ्यापैकी घट्ट राहते, पण आवळा लूज पडतो, म्हणून हे थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आपल्या आयुर्वेदामध्ये हळदीचे महत्त्व खूपच जास्त सांगितले आहे. कोरडी हळद तुम्ही दुधामध्ये घालून प्यायलात तर रोगप्रतिकारक शक्ती वाढते. सर्दी, खोकला अशा आजारांसाठी ही अगदी रामबाण आहे. तसेच शरीराला जर इजा झाली असेल तर रक्तस्राव थांबण्यासाठीही आपण सर्वात प्रथम प्रथमोपचार म्हणून हळदीचाच वापर करतो. तसेच शुभकार्यासाठी हळदीला प्रथम स्थान आहे. हे तिन्ही घटक आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. आवळ्याचे फायदे तर तुम्हाला माहीतच आहे. तुम्ही पाहाल आपल्या लोणचं दिसायला किती सुंदर दिसते आणि हे बनवण्यासाठी वेळ लागतो, पण वर्षभरासाठी आपण बनवतोय, त्यामुळे जर हेल्दी खायचं असेल तर लोणचं बनवलंच पाहिजे. हे पहा, आता मस्त असे हे मिश्रित आपले लोणचे इथे तयार झालेले आहे. माझ्या गेल्या वर्षी जे बनवलेले लोणचे आहे ते अजून खराब झालेले नाही. सेम याच पद्धतीने मी बनवलेले होते आणि चवीलाही ते अप्रतिम. मुलं तर हे आवडीने खाताच, कारण ते वेगळ्या पद्धतीचे आहे. आंब्याचे लोणचे तर आपण नेहमीच बनवतो, परंतु असे मिश्रित लोणचे जर तुम्ही बनवले तर ते हेल्थसाठी चांगले आहे. आंबी हळद दुर्मिळ असते, ती मिळणे जरा कठीण आहे. मोठ्या मार्केटमध्ये ही हळद तुम्हाला मिळू शकते, परंतु ओली हळद आणि आवळा तर तुम्हाला कुठेही अवेलेबल मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हे दोन्हींचे एकत्रित लोणचे बनवले तरी चालेल. अशा प्रकारे येथे आपले आंबी हळद, ओली हळद आणि आवळ्याचे मिश्रित लोणचे तयार झालेले आहे. हे लोणचे आपण वर्षभरासाठी बनवतोय, त्यामुळे वर्षभर जर असेच लोणचे टिकवायचे असेल तर काही गोष्टी आपल्याला इथे लक्षात ठेवायच्या आहे. लोणचे शक्यतो आपल्याला चिनी मातीच्या बरणीतच किंवा काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचे आहे. तसेच त्यावरती हवाबंद डब्यात न ठेवता यावरती या पद्धतीने आपल्याला कापड टाकून घ्यायचे आहे आणि ते बांधून घ्यायचे आहे. त्यामुळे आपले लोणचे खराब होणार नाही. आणि सुरुवातीला हे लोणचे 8 दिवस आपल्याला खालीवर करून घ्यायचे आहे, जेणेकरून सर्व मसाला तेल याला लागले जाईल. आणि सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे लोणचं तयार करण्यापासून ते शेवटपर्यंत लोणच्याला पाण्याचा हात बिलकुलही लागला जाणार नाही, याची काळजी आपल्याला इथे घ्यायची आहे. अशा प्रकारे येथे आपण आंबी हळद, ओली हळद आणि आवळ्याचे मिश्रित असे लोणचे तयार केलेले आहे. व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.